I News.
नाशिकच्या सिडको भागातून एक विचित्र बातमी समोर आलेली आहे. ज्या मुलीसोबत संसाराचं स्वप्न पाहिले त्याच मुलीसोबत वडिलांनी पळून जाऊन लग्न केल्यानं मानसिक धक्का बसलेल्या तरुणानं संन्यासी राहण्याचा निर्णय घेतला. तो सध्या वडिलांपासून वेगळा राहतोय. या तरुणाची सध्या सिडको परिसरात चर्चा सुरू असून अनेकजण सहानुभूती दाखवत त्याला मदत करत आहेत. सिडकोतील सर्वसामान्य कुटुंबातील तरुण वडिलांसोबत राहतो. मुलाचं लग्न करण्याकरता संबंधितातील कुटुंबियांची मुलगी बघण्याचा कार्यक्रम झाला. मुला मुलीची पसंती झाली, मात्र या मुलीला बघताच वडिलांचे तिच्यावर प्रेम बसले. पत्नी नसल्यानं त्यांच्या मनात प्रेमाची हिरवळ फुलली. एकीकडे वडिलांनी मुलाच्या लग्नाची तारीख ठरवली. दोनही कुटुंब लग्न सोहळ्याच्या तयारीत असताना मुलाच्या वडिलाचे मुलीकडे आकर्षण वाढू लागले. मुलगी देखील भावी पतीच्या वडिलांकडे आकर्षित झाली आणि वडिलांनी भावी सुनेलाच पळवून नेत तिच्यासोबत लग्न करून तिलाच घरी आणले.
वडिलांबरोबर सुतारी कामाला होतो. वडील माझी स्वतःची बायको घेऊन जात नाही, सोडून दिलं मला.
बरं बरं म्हणजे वडील तुझ्या बायकोला घेऊन गेले?
हा.
ज्या मुलीसोबत लग्न होणार होते तीच मुलगी सावत्र आई म्हणून घरी आल्यानं या तरुणाला मानसिक धक्का बसलाय. वेगळे राहत त्यानं वडिलांशी संपर्क तोडलेला आहे. सध्या या घटनेची खमंग चर्चा नाशिकमध्ये रंगली आहे.
I News.